नमस्कार मित्रांनो, कलाविश्वातून अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे, कारण दिवसेंदिवस अपघाताचे प्रमाण वाढत चालले आहे. अशातच एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचे अपघात झाला आहे. तर चला पाहूया कोणता आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी Filmy Biography या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी तुमच्यापर्यंत येत राहतील. मल्याळम अभिनेते शाईन टॉम चाको यांचे कुटुंबाबरोबर प्रवास करताना भीषण अपघात झाला आहे. या अपघातात शाईनचे वडील सी पी चाको यांचे निधन झाले आहे. शुक्रवारी सहा जून रोजी सकाळी तामिळनाडूतील धर्मपुरीजवळ हा अपघात झाला आहे. अपघात झाला त्यावेळी गाडीत शाईन यांचे आई, वडील, भाऊ आणि ड्रायव्हर होते. शुक्रवारी सकाळी सहा वाजताच्या सुमारास शाईन व त्यांचे कुटुंबीय एर्नाकुलहून बंगळुरूला जात असताना हा अपघात झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार विरुद्ध दिशेने येणाऱ्या एका ट्रकने त्यांच्या कारला धडक दिली. कार व ट्रकच्या धडकेत गाडीतील सर्वजण जखमी झाले. त्यानंतर त्यांना तत्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघातावेळी शाईन टॉम चाको गाडीच्या मागच्या सीटवर झोपला होता. त्यांचा उजवा हात फ्रॅक्चर झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार त्यांची आई आणि भाऊ या अपघातातून बचावले आहेत. त्यांना कोणतीही मोठी दुखापत झालेली नाही, पण त्यांच्या वडिलांचे जागीच निधन झाले आहे. तर मित्रांनो, त्यांच्या वडिलांना आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली.